थंडावलंय, नमस्कार. स्वाभाविक आहे, वेळ जास्त झालाय, पण मित्रांनो एक साधारणपणे अजून एक 20 मिनिटं तुम्हाला बसायचं आहे. 20 मिनिटानंतर सुग्रास जेवण जेवायचं आहे आणि जेवण झाले की गाडीला किक मारून घरी जायचं आहे. त्यामुळं रिकाम्या खुर्च्या बसण्या भरण्याची जबाबदारी आता तुमच्यावर देऊन मी आता बोलायला सुरुवात करतोय. बाहेर जर कोणी गेलं असेल तर तात्काळ बोलवून घ्या. मीटिंग संपणार आहे आपली, नंतर मीटिंग मी घेणार नाही. ठीक आहे. आज माझ्या 30 वर्षातल्या सगळ्यात मेगा निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने व्यासपीठावर उपस्थित असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक आदरणीय सेठजी, त्याचबरोबर सकाळपासून या कार्यक्रमाच्या प्रतीक्षेमध्ये आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली ते आदरणीय सर्व भिलारे बंधू, आता सगळ्यांचा नामोल्लेख जरा थोडासा माफ करा मला, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मरवळ साहेब, पार्टे साहेब आणि खऱ्या अर्थानं आजचे 7 सत्कार मूर्ती आणि व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि आपण सगळेजण. बोलण्याच्या अगोदर मी आपणा सर्वांना वंदनीय असणारे आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाबळेश्वरच्या या भूमीला वेगळा आकार दिला असे कैलासवासी दादांना विनम्र अभिवादन करतो. ज्या व्यक्तीने 107 वर्षापूर्वी कोल्हापूर संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत केलं, की ज्यांच्या मृत्यूनंतर 90 वर्षांनी भारत सरकारला जाग आली आणि 2009 साली भारत सरकारनं प्राथमिक शिक्षण मोफत केलं, असं 100 वर्षापूर्वीची दिव्य विजन असणारे आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान राजर्षी शाहू महाराजांना या निमित्तानं विनम्र अभिवादन. मित्रो, ही मंडळी ज्यांनी 38 वर्ष 39 वर्ष सेवा केलेली मंडळी ज्यावेळेला डीएडला गेली होती त्यावेळेला पहिलं एक वाक्य तुम्हाला आठवलं असेल पहा. त्या डीएडमध्ये सॉक्रेटिस शब्द आठवला असेल तुम्हाला, अरिस्टॉटल आठवला असेल, प्लेटो आठवला असेल. त्या तिघांची नेहमी लिंक सांगितली जायची की जी आजपर्यंत कळली नाही की का लिंक ही अशी होती. अरिस्टॉटलचा शिष्य प्लेटो, प्लेटोचा पुन्हा सॉक्रेटिस हा शिष्य होता. प्लेटो नेहमी म्हणायचा, व्हर्च्यू can be taught. तो नेहमी म्हणायचा सद्गुण हे शिकवता येतात. पण त्याचा शिष्य अरिस्टॉटल हा म्हणायचा, virtue can be not taught. सद्गुण हे कधीच शिकवता येत नाही. मग रिटायरमेंटच्या कार्यक्रमापर्यंत आत्तापर्यंत आपण जर बघितलं तर मला तर 3 वर्ष 30 वर्षात या दोन्ही विधानातला अर्थ खरंच कळलेला नाही.
कारण शिक्षण हे मुळात गुंतागुंत प्रक्रिया आहे. पण ही गुंतागुंत प्रक्रिया ज्यांनी उभ्या आयुष्यात सुलभ करून सांगितली, हे खरं तर व्यासपीठावर बसलेले हे ज्ञानतपस्वी आहेत. मित्र, त्यांच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अनेक जण म्हणतात ना, शिक्षकांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम फार सुंदर असतो. खरंच सुंदर असतो का असतो कोण असतो माहित नाही. बीडीओ साहेब, आपल्यालाही माहित आहे की ग्रामसेवकांचे कार्यक्रम एवढे चांगले नसतात. पार्टी साहेब, आपल्यालाही माहित आहे की विस्तार अधिकाऱ्यांचे कार्यक्रम एवढे चांगले नसतात, बोलवावं लागतं. पण गुरुजींच्या कार्यक्रमाला न बोलवता एवढा माहोल जमतो, त्याला कारण आहे. कारण एक सामाजिक अभियंता म्हणून गुरुजीकडे पाहिलं जातं. समाज घडवतो गुरुजी, समाजाला शहाणा करतो. ज्ञानाच्या महासागरामध्ये राजहंस जसा फिरावा तसा गुरुजी फिरतो. खूप सुंदर आणि छान पद्धतीने तो काम करत असतो. आणि म्हणून या गुरुजीच्या शेवटच्या सांगता कार्यक्रमाला आपण सगळे जर मोठ्या संख्येने येतो, हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आणि मग या गुरुजींनी उभ्या आयुष्यामध्ये जी केलेली सेवा आहे, एका निरोपाच्या कार्यक्रमाला 3 ते 4 तास लागतात. मग आता 6 जणांच्या कार्यक्रमाला किती तास लागला पाहिजे? स्वाभाविक आहे. त्यामुळे जरा थोडेसे पेशंट बाळगायचे. कार्यक्रम मोठा असल्यामुळे थोडंसं सहनही केलं पाहिजे, लक्षात घ्या. पण आज जे हे होणारे हे सत्कार मूर्ती जे आहेत, सेवानिवृत्त होत आहे, त्यांच्या बाबतीमध्ये बोलावं तेवढं थोडं आहे. मी खरं तर मगाशी गायकवाड सरांना उठवलं, पण गायकवाड सरांना मगापासून वाईट वाटत असेल की साहेबांनी माझा अपमान तर केला नाही ना? नाहीये, बिलकुल नाही गायकवाड सर, हा तुमचा अपमान नाहीये. तुम्हाला जाता जाता या लोकांकडून खऱ्या अर्थानं ज्ञान घ्यायचंय. काय आहे महाबळेश्वर? अरे महाबळेश्वरचं वातावरण इतर तालुक्यांपेक्षा वेगळं आहे. हा आहे माझा महाबळेश्वर. महाबळेश्वरचा शैक्षणिक परिस्थिती इतर तालुक्यापेक्षा वेगळी आहे. हा आहे माझा महाबळेश्वर. आणि महाबळेश्वरमध्ये काम करणारे माझे शिक्षक इतरांपेक्षा वेगळे आहेत. हा आहे माझा महाबळेश्वर. आणि म्हणून तो समजून घ्यायचा आहे आम्हाला. आणि म्हणून या नवीन लोकांनी हा समजून घेतला तर ही जी नवी आणि जुनी याच्यामधली दरी आहे ना, ती कधीच दरी वाढणार नाही, हे मला या निमित्ताने सांगायचं आहे. खूप छान आणि चांगली परिस्थिती आता सध्या तालुक्यामध्ये. मी व्यासपीठाच्या निदर्शन सांगून देऊ इच्छितो, आज तालुक्यामध्ये शिक्षक विद्यार्थी संख्येपेक्षा जास्त झाले अशी परिस्थिती आहे. खरंच फार चांगली परिस्थिती. अशी परिस्थिती 4-5 वर्षांपूर्वी नव्हती. पण आता परिस्थिती बदलते, त्यानुसार आम्हीही आता बदलतोय. कल्पना करा की नोकरीच्या पहिल्या दिवशी हेच माझे सगळे 6-7 बांधव पहिल्या दिवशी शाळेत हजर झाले, त्यावेळेस त्यांचा एकसारखा पोशाख नव्हता.
पण रिटायर होताना मात्र एकसारखा पोशाख आहे. का? सरकारनं सांगितलं म्हणून. आम्हा सगळ्यांना तो गणवेश आहे, आम्हा सगळ्यांना पोशाख आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सरकार ज्या ज्या वेळेला जे जे काही सांगतं त्या त्या वेळेला जे बदलतात त्यांना खरं तर शिक्षक म्हणायचं असतं, हेही समजून घेतलं पाहिजे आम्ही, लक्षात घ्या. आज खूप सुंदर आणि छान पद्धतीनं हा कार्यक्रम आयोजित होतोय. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आजचे पहिले सत्कार मूर्ती खरं तर वसंत गुरुजी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. आपण सगळ्या संयोजकांचं मी या निमित्ताने कौतुक करतो यादव सर, की आमच्या तालुक्यात नसून सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये ज्यांनी 25 वर्ष सेवा केली आहे आणि ते आमच्या तालुक्यातले रहिवासी आहे, म्हणून तुमचा या व्यासपीठावर तुम्ही सत्कार केलाय, ही सगळ्यात सन्मानाची आणि मानाची गोष्ट आहे. म्हणून संयोजकांचं या निमित्ताने मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं दुसरे सत्कार मूर्ती भिलारे सरांच्या बाबतीमध्ये अनेक वक्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं, त्यांनी सुद्धा सांगितलं की सुनील नावामध्ये वेगळ्या पद्धतीची त्यांची एक व्याख्या आहे, पण आम्हाला भिलारे सर फार वेगळ्या अर्थाने भावले ते एवढ्यासाठी की भिलारे सर मेटगुताडला येण्या अगोदर सारखा संघर्ष असायचा साहेब, दर वेळेला सारख्या तक्रारी यायच्या, ग्रामस्थ लोक सारखे यायचे आणि म्हणायचे काहीही करा पण ती भिलारची भांडणं मिटवा. आम्ही वैतागलो साहेब, भांडणं मिटवायची कशी? पण नेमकी ऑर्डर भिलारे सरांची झाली आणि हक्काचा माणूस आला. मी म्हटलं बरं झालं, आता किमान 2-3 वर्ष तरी भिलारची तक्रार, सॉरी मेटगुताडची तक्रार तरी आम्हाला येणार नाही. आणि देवा शपथ मी व्यासपीठावर हे अभिमानाने सांगतो की अलीकडच्या 2 वर्षांमध्ये सिंगल सुद्धा तक्रार मेटगुताडची आली नाही. हे खरं तर भिलारे सरांच्या कार्याचं गमक आहे, हे खरं तर त्यांच्या कार्याचं यश आहे. एक उत्तम पद्धतीची शाळा आता त्यांच्या माध्यमातून निर्माण होते, आदर्श शाळा ते आता निर्माण करताय. खरं तर त्यांचं जाता जाता स्वप्न आणि खंतही अशी होती की मी जर माझ्या काळामध्ये हे आदर्श शाळेचं उद्घाटन केलं असतं तर बरं झालं असतं. पण साहेब कालचं शनिवार आपण जर आठवला तर नागराजन मॅडमचं येणं आणि एकंदरीत त्यांना संपूर्ण महाबळेश्वर विषयी प्रेम निर्माण होणं, आस्था निर्माण होणं, याच्यामध्ये माझ्या भिलारे सरांचा सिंहाचा वाटा आहे. ते होते म्हणून तो कार्यक्रम यशस्वी झाला, ते होते म्हणून मॅडमचं महाबळेश्वर तालुक्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. हे खरं तर जाता जाता तुम्ही आम्हा सगळ्यांना दिलेलं फार मोठं योगदान आहे, हे या निमित्तानं मी या ठिकाणी विशद करतोय. अच्छा, तिसरे सत्कार मूर्ती खऱ्या अर्थानं प्रकाश गुरुजींच्या बद्दल बरेच जण बोलले, तसं म्हणायला गेलं तर त्यांचा आणि माझा काही जास्त संबंध आला नाही, पण मला त्यांची पहिली भेट मात्र चांगली आठवते. ते सुरुवातीला ऑफिसमध्ये भेटायला आले होते, त्यांच्याबरोबर संघटनेची काही मंडळी होती आणि ते बोलत बोलत असताना सांगत होते की आम्ही या तालुक्यामध्ये काम करत असताना गट शिक्षण अधिकाऱ्यांना कसं पळवलं. मला धसका लागला, अरे अच्छा, गट शिक्षण अधिकाऱ्यांना पळवलं म्हणजे नेमकं काय? तर ते म्हणायचे आम्ही एका दाराने एंट्री केली की दुसऱ्या दाराने गट शिक्षण अधिकारी पळून जायचं.
पण मी हे पण सांगतो की माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी काही मला पळवलेलं नाहीये आणि मी पण काही पळालो नाही. पण एक सुंदर आणि छान अनुभव त्यांच्या माध्यमातून मला इथे अनुभवायला मिळाला, म्हणून त्यानिमित्तानं हा प्रसंग मी या ठिकाणी शेअर केला. भाऊसाहेबांबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. तुम्ही भाऊसाहेबांना वेगळ्या भूमिकेमध्ये अनुभवले, मी फार वेगळ्या पद्धतीने अनुभवले. कसं आहे की मला ज्या वेळेला राज्यातून फोन येतो, आम्ही राज्याचे अधिकारी मुक्कामाला तुमच्या महाबळेश्वरला येतोय. आता आमची झोळी फाटकी, आम्ही कोणाला कुठल्या हॉटेलमध्ये पैसे घालणार नाही का?
तो बाहेर आहे कुठेतरी.
ना पैसे घेणे ना पैसे देणे, जो काही व्यवहार आहे तो चोख आहे. मग आम्ही काय करायचं, आम्ही डायरेक्ट भाऊसाहेबांना फोन करणार, असे असे 4 पाहुणे येत आहेत, त्यांच्या राहण्याची पण व्यवस्था करा आणि त्यांच्या जेवणाची पण व्यवस्था करा. बरं होईल का तो? आम्ही फोन करणार तर शनिवारी विकेंडला यांचं हॉटेल भरलेलं असणार. आम्ही गृहीतच धरणार की घाबरत घाबरत ह्यांनी नाही म्हणलं तर पुढे काय करायचं. पण आतापर्यंत 100 पाहुण्यांची व्यवस्था झाली असेल, पण 100 पाहुण्यांना कधीही नाही म्हणले नाही. असे हे आमचे भाऊसाहेब जवळजवळ लाखो रुपये आमचे माझ्या प्रशासनाचे त्यांनी वाचवलेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून माझ्या तालुक्यातल्या लेकरांचं किती भलं व्हावं. अरे माझ्या लेकरांना घालायला स्वेटर नव्हता, त्यांच्या मनामध्ये ते विचार आला, त्यांनी लगेच राधाकृपा आश्रमाला सांगितलं, पण सर्व मुलांना स्वेटर मिळाला. मुलांना डबे नव्हते एकसारखे, त्यांच्याशी बोलणं झालं, राधाकृपाशी ते बोलले, सुंदरपैकी डबे मिळाले. लेकरांना पांघरायला अंथरूण नव्हतं, अंथरूण सुद्धा मुलांना मिळालं. जवळजवळ 4,500 विद्यार्थ्यांना आज त्यांच्या माध्यमातून मदत झाली. या पलीकडे दुसरा समाजसेवक काय असू शकतो लक्षात घ्या. अरे पगार घेऊन समाजसेवा करणारे अद्वितीय व्यक्ती म्हणून आज आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. माझ्या नवीन गुरुजींनी ही प्रेरणा घ्यायची या सगळ्या 7 लोकांकडून. काय आहे सामर्थ्य यांच्यामध्ये? यांच्यात ते सामर्थ्य आहे की ज्यांनी महाबळेश्वर खऱ्या अर्थानं घडवलंय. आणि आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते भिलारे सर, परवा परवापर्यंत मला माहित नव्हतं राव एवढं सुंदर बोलता तुम्ही. खरंच की पैशाने ज्ञान मिळत नाही, ज्ञानाने पैसा मिळतो. अरे किती साधं वाक्य तुम्ही सांगितलं. पण ज्या ज्या वेळेला मी तुमच्या शाळेत आलो त्या त्या वेळेला तुम्ही मला दिसलाच नाही. तर म्हणायचं हे कुठे गेले, मी दिसलाच नाही. माझं पूर्ण वाक्य व्हायच्या अगोदर ही स्वारी 2-4 मुलांना गाडीवर घेऊन हजर. अरे म्हणून पहिल्या वेळेला आलो तरी तुम्ही मुलांना घेऊन आला, आता आलो तरी मुलांना घेऊन आला, आता तिसऱ्या वेळेला आलो तरी तुम्ही मुलांना घेऊन येता. हो साहेब काय करणार, शाळेमध्ये मुलं नाही तर वाडी वस्तीवरची मुलं गोळा करून घेऊन यावं लागतं. अरे स्वतःच्या गाडीवर लेकरांना बसून शिकायला आणणारा या पलीकडे दुसरा आणखी कोणी आदर्श गुरुजी असू शकतो सांगा ना.
खूप अद्वितीय उदाहरण आहे. ही माणसं फार काही वेगळ्या पद्धतीने वाचण्याची गरज नाहीये, लक्षात घ्या. सहज जाता जाता वाचता येण्यासारखी ही माणसं आहेत. आणि परवा खरं तर मी कार्यक्रमाच्या अनुषंगाने मॅडमच्या शाळेमध्ये मेघदूताला गेलो होतो. मी लांब दूरवर होतो आणि सुंदर सुश्राव्य आवाजामध्ये श्यामच्याईचं पुस्तकाचे 39वं प्रकरण वाचायचं चाललं होतं. मला आवाजावरून वाटलं की कोणीतरी यंग पर्सन, महिला शिक्षिका काहीतरी वाचत असाव्यात, म्हणून साहेब मी आवाजाच्या दिशेने गेलो तर पाहतो तर काय, जे सेवानिवृत्तीच्या उंबरड्यावर उभे आहेत आणि तब्बल 20 दिवस ज्यांची सेवानिवृत्ती आहे, अशा आमच्या कमल सावंत मॅडम श्यामच्या आईचं पुस्तक इतकं अप्रतिम वाचत होत्या. मी लेकरांना साधा प्रश्न विचारला, बेटा तुम्हाला कळलं का हे सगळं? साहेब म्हणजे उत्तम कळलं, पहिल्या दिवसापासून आज अखेर मॅडमनीच श्यामची आई आम्हाला शिकवली. अरे जाता जाता आई होणारी ही वेगळी श्यामची आई आणि काय असावी लागते सांगा पाहू. खूप उत्तम आणि छान उदाहरण त्यांच्या माध्यमातून आहे. तुम्ही सगळ्यांनी मगापासून खरे ज्यांना दुर्लक्षित केलं ते माझे सगळ्यात यंग असणारे निकाळजे गुरुजी, निकाळजे. चला उद्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे ना, जिल्ह्यातल्या 164 लोकांना उद्याच्याला सेवानिवृत्तीचे पेन्शन अदा केली जाणार आहे. माझ्या गुरुजीला पेन्शन अदा केली जाणार नाही. महाबळेश्वर मधलं एकमेव उदाहरण, सातारा जिल्ह्यातलं एकमेव उदाहरण. का बरं गुरुजी? गुरुजी म्हणा साहेब आपल्याला काळजी नाही. अरे रिटायर्ड होणार तरी काळजी नाही, काळजी साहेब. मी अजून त्यांचं सेवा पुस्तकही त्यांना दिलेलं नाहीये, मी अजून त्यांचं प्रकरण पाठवलेलं नाही. साहेब सेवापूर्तीचं प्रकरणच गेलेलं नाही. का तर माझ्या निकाळजे गुरुजींकडे सेवा सुरू असणारा प्रारंभीचा आदेशच नाही, पुस्तक हरवलेलं आहे, सगळं गायब झालेलं आहे. मग मी सीओ साहेबांच्या पुढे त्यांना उभा केला आणि म्हटलं, मॅडम हा हे जे आमचे निकाळजे गुरुजी आहेत ना, ते 30 तारखेला रिटायर होत आहेत. मॅडम माफ करा, मी त्यांचं काहीच प्रकरण देऊ शकत नाही. त्यांनी एकदा खालवर गुरुजींकडे बघितलं, गुरुजींना म्हटले नाही दिलं तर चालेल का? नाही दिलं तर चालेल म्हटले, काही काळजी नाही आपल्याला. म्हणजे नावामध्ये ज्यांच्या खरंच बिलकुल काळजी नाही, असं अत्यंत गावडोशी मुऱ्यावरचे हे उदाहरण आहे. पण याही वयामध्ये तरुण दिसणारे ते व्यक्तिमत्व आहे. माझं जाता जाता सगळ्या गुरुजींना सांगणं आहे, 6 गुरुजींचे सगळे आदर्श घ्या, मात्र ह्या गुरुजींचा आदर्श घेऊ नका. त्यांचा आदर्श घेतला तर तुम्ही सेवानिवृत्त डेफिनेटली होणार नाही, या लक्षात घ्या, हे पण समजून घ्या. पण तरीही माझ्या महाबळेश्वर तालुक्याने त्यांना समाविष्ट करून घेतलं. हा माझ्या महाबळेश्वरचा मोठेपण आहे. कारण निकाळजे गुरुजी म्हणायचे, मी जर फलटणला असतो तर मी रिटायर कधीच झालो नसतो, पण मी महाबळेश्वरला आहे म्हणून रिटायर तरी होतोय, हे सौभाग्य मला लाभतंय. असं एक सुंदर असणारे हे संपूर्ण विश्व आज माझ्या नेहमीच्या प्रवाहातून बाजूला जात आहे. मला दुःख आहे खरं तर की चांगली मुरब्बी असणारी फळी आज माझी इथून जाते.
पण दुसरा आनंद आहे की माझ्या गायकवाड सरांसारखे सगळे उमदे शिक्षक आज मला मिळालेले आहेत की ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक तेज आहे, ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर सामर्थ्य आहे, ज्यांच्यामध्ये पाहिल्यानंतर एक महाबळेश्वरला एक वेगळ्या अर्थाने नेण्याचं स्वप्न आहे. निश्चितच ही मंडळी उद्याचा महाबळेश्वर एक चांगल्या पद्धतीने घडवतील असा आशावाद या माध्यमातून व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप आहे, पण कार्यालयाचा प्रमुख म्हणून मला एवढं सविस्तर बोलणंही तितकंच गरजेचं होतं, म्हणून व्यासपीठावरची जाहीर माफीही मागतो. अधिकच बोललो असेल तर माफ करा, पण माझ्या बांधवांचा जाता जाता सत्कार करणं तितकंच आवश्यक होतं. आपण सगळेजण या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित राहिला, तुम्हा सर्वांना त्या निमित्ताने मनापासून धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी माझी धन्यवाद.